ज्ञानोबा माऊली तुकाराम बेल्हे गुंजाळवाडी परिसरात हरिनामाचा गजर, वारकरी पताका घेऊन निघाले पांडुरंगाच्या भेटीला. सद्गुरू बाबाजी चैतन्य महाराज पालखी ओतूर या दिंडी सोहळ्याचे आगमन स्वर्गीय भागाजी बाबा गुंजाळ यांच्या निवासस्थानी आले. गेली 25 वर्ष या पालखीचे स्वागत व अन्नदान गुंजाळ परिवाराच्या वतीने उद्योजक पंढरी शेठ, माऊली शेठ, अतुल शेठ व पांडुरंग शेठ गुंजाळ हे करत असतात. याही वर्षी आपल्या वडिलांचा वसा आणि वारसा हे बंधू पुढे चालवताना आपल्याला पाहायला मिळाले. प्रत्येक वारकऱ्याला जगद्गुरू तुकाराम महाराजांची गाथा या परिवाराच्या वतीनं भेट देण्यात आली. उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने बंधू पंढरी शेठ मुंबई, माऊली शेठ बँगलोर तर अतुल शेठ वापी गुजरात या ठिकाणी वास्तव्यास असले तरी दिंडीच्या दिवशी सर्व परिवार गावी म्हणजे गुंजाळवाडी बेल्हे या ठिकाणी येत असतो. आजही सर्व परिवार आपल्याला उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. दिंडीचे स्वागत केले. भजन, आरती, प्रवचन, महाप्रसाद घेऊन या पालखीला पंढरी शेठ, माऊली शेठ व अतुल शेठ गुंजाळ परिवाराने निरोप दिला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा गुंजाळवाडी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. रजने
कावनी दही तो तुपलोने अवनी कोडिली विरांजने.
बाई कोणाची आवरेना गोटवर गोटुली गाना.
कोणाची आवरेना
गाना. कोणाची आवरेना
चला पुढे.
गाना.
यशोदे बाळ तुझा ताना कुठवर तो सुधिंगाणा. यशोदे बाळ तुझा ताना कुठवर तो सुधिंगाणा.
दुसरी आली धावत याने ग बाय काय केली मात.
तरी आली धावत याने ग बाई काय केली मात.
मुखाशी मुख चुंबन घेत गळ्यामध्ये हात घालीत.
हाती मुख चुंबन घेत गळ्यामध्ये हात घालीत.
एक बाई आमादी भावेना कोठवर तो सुदेंगाना. यशोदे बाळ तुझा गाना कोठवर तो सुदेंगाना. यशोदे
बाळ तुझा गाना कुठवर तो सुधिंगाणा. यशोदे बाळ तुझा गाना कुठवर तो सुधिंगाणा.